पुणे गॅस दरवाढीच्या विरोधात शिवसेना महिला आघाडी आक्रमक गॅस दरवाढीच्या विरोधात शिवसेना महिला आघाडी पुणे आक्रमक झाली आहे महिलांनी आक्रमक होत आंदोलन केले रस्त्यावर चूल पेटवत निषेध व्यक्त केला जनसामान्यांच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरत हे आंदोलन करत आहोत असे पदाधिकारी म्हणाले <laughs> देखील या आम्ही या भ्रमात होतो पण आजचे दिन मला वाटतं आता पुतळ्यात जमा झालेले आहेत आजचे दिन आता परत कधी येणारच नाहीये आणि लाडक्या बहिणीला तुम्ही दीड देत असाल तर एका हाताने तुम्ही लाडक्या बहिणीला दीड हजार देताय आणि तिच्या त्याच दुसऱ्या हाताने तुम्ही पैसे वसूल सुद्धा करताय वसूल करण्यासाठी हे फक्त सोयी सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत आम्हाला यात तुमचा तुमचाच फक्त लाभ होतोय थोर गरिबांचा सामान्यांचा यात काही एक लाभ होत नाहीये यामुळे आम्ही आज रस्त्यावर उतरून आंदोलन केले आज महिलांनी उन्हातानात या चुलीवर भाकऱ्या तापल्यात याच भाकऱ्या आता मोदी सरकारचा तोंडात घालणार आहोत आम्ही महिलांना महिलांना केवळ सोयी सुविधा देतो लाडकी बहीण देतो म्हणून सत्तेवर आलेली मेरी प्यारी बहिणा या योजना या केवळ सत्तेवर येण्यासाठी होत्या आज खरी परिस्थिती ही आहे आणि ही पेटलेली चूल ही आमच्या नशीबी आलेली आहे याचा जाब आम्हाला हवा आहे आम्हाला परत चुली समोर बसवला तेव्हा तुम्ही मनमोहन सिंग यांच्या तोंडावर जेव्हा असे वाढले होते वा तेव्हा काँग्रेसचं सरकार होत तेव्हा तुम्ही रस्त्यावर अक्षरशः गडाबडा लोडल्या होत्या तर आज तुम्ही कुठे आहे गेले आणि आम्ही तुम्हाला काय अभिप्राय आहे आमच्याकडनं आम्ही पण हेच करावं आम्ही अजून सुसंस्कृतपणे सोडले